वन खात्याच्या विरोधात येथे रास्ता रोको आंदोलन सुरू, पण खात्याचे अधिकारी हजर आहेत. शिवसेना नेते मारुती मेंगाळ आवर्जून उपस्थित. अरुण शेळके, शिवाजी पाटोळे, सुधीर शेळके, तुळशीराम कातोरे मोर्चात सहभागी आहेत.
बसायचं आहे. हॉटेल जय महाराष्ट्राच्या समोर सर्वांनी कृपया रस्त्यावरती येऊन बसा. सर्व दुकानदार, व्यापारी वर्ग सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या मोर्चामध्ये, या रस्ता रोकोमध्ये सामील व्हायचं आहे. आजूबाजूला उपस्थित असलेल्या महिला भगिनी, ज्येष्ठ, लहान मुलं सर्वांना विनंती आहे, हॉटेलमध्ये किंवा इतरत्र कोणीही बसणार नाही. सर्वांनी या ठिकाणी रस्त्यावरती येऊन बसायचं आहे.
कविता लहानू गांगण हिचं खरं तर चौदा दहा.
होणार नाही याची कृपया आपण दक्षता घ्यायची आहे. यासाठी बोलणारे भरपूर आहेत, सर्वांचे मनोगत या मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत. या ठिकाणी मी देवठाण गावचे माजी सरपंच आनंद गिरे साहेब यांना विनंती आहे, कृपया आपले मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करायचे आहे.
Hello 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 hello.